हाय फ्रेंड, आज आपण ना कारलं कसं फ्राय करायचं ना ते पाहणार आहोत. तर या अगोदर पण मी कारल्याचे रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा. तर आता इथे मी हे अशा पद्धतीने कारलं कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बारीक बिया असतील तर नाही काढलं तरीही चालेल, पण मोठ्या बिया असतात ना ते आपल्याला चाकूने काढावे लागतात. या पद्धतीने जर कारलं तुम्ही कराल ना तर मुलं आवडीने खातील, कारण कडू असल्यामुळे मुलं खात नाही. तर नक्की करून पहा. तर आता मी याच्यामध्ये ना मीठ घालून हे अर्धा तास ठेवणार आहे. तर तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही हे 10 ते 15 मिनिटं ठेवलं तरीही चालेल. मीठ लावल्यामुळे काय होतं, कारल्यामधला कडवटपणा कमी होतो. आणि हे कारलं आहे ना, हे डायबेटीस लोकांसाठी तर खूप फायदेशीर आहे. मला माहीत आहे तेलकट त्यांना द्यायचं नसतं, परंतु आपण याच्यामध्ये तेलाचा वापर खूप कमी करणार आहोत. तर कारलं फ्राय करण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेले आहे, ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी हा रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी बेसन घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, मालवणी मसाला, हळद आणि तिखट घेतलेलं आहे. आता हे सर्व ना मी मिक्स करून घेणार आहे. इथे मी या 3 वस्तू मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आता मी इथे ना मसाले घेतले ते पण सर्व मिक्स करून घेणार आहे. दोन्ही वस्तू मी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. आता मी हे जे कारलं मिठामध्ये ठेवलेलं होतं ते आता मी त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. मीठ लावल्यानंतर कसं त्याला पाणी सुटतं कारल्याला. आता हे इथे मी या डिशमध्ये मसाला ठेवला आहे तो त्याला लावून घेणार आहे. सर्व कारल्यांना आपण हा मसाला ना लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपण या पिठामध्ये ते मिक्स करायचं आहे. आणि सर्व असं हे कारली पिठामध्ये मिक्स करून साईडला ठेवायची. कारलेला आपला मसाला लावून झालेला आहे. मी सर्व इथेही मसाला लावून एका डिशमध्ये ठेवलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कारले भाजण्यासाठी मी इथे एक खोलगट असं पॅन ठेवलेलं आहे. जर तुम्ही तवा ठेवला तरीही चालेल. आणि इथे 2 चमचे तेल घालून मी ही कारली भाजायला ठेवलेली आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, याला तेल जास्त लागत नाही, कमी तेलामध्ये आपण हे फ्राय करणार आहोत कारले.
दोन्ही साईडने चांगली ही कारली आपण ना भाजून घ्यायची. छान अशी खरपूस भाजायची, म्हणजे याच्यातला कडवटपणा गेलेला असतो आणि खायला पण खूप छान अशी ही लागतात. ही कारली ना तुम्ही अशी भाजून 2-3 दिवस जरी ठेवलात ना तरी ही खराब होत नाही. तर इथे आपली कारली ना छान अशी ही भाजून झालेली आहे. तुम्हाला मी एखादा डिशमध्ये ही कारली काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल किती छान झालेली आहे ते. आणि कलर पण एकदम एकदम खूप छान असा आलेला आहे त्याला. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि आवडली रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.